हॅलो एव्हरीवन, मी वैशाली स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलच्या अजून एका व्हिडिओमध्ये. तर आज आहे मार्गशीर्ष गुरुवार, तर मला मार्गशीर्ष गुरुवारचीच पूजा करायची आहे आणि आज आमची ॲनिव्हर्सरी पण आहे. तर नवीन घरातली पहिली ॲनिव्हर्सरी आम्ही कशी सेलिब्रेट करतो ते मी तुम्हाला पुढे शेअर करतेच. आणि आता मला देवपूजा तर करून झाली आहे माझी, तर आता मी मार्गशीर्ष गुरुवारची पूजा मांडून घेणार आहे. त्या अगोदर उंबरठा लेपन वगैरे करून घेते. तर पुढं दिवसभरात काय काय होते ते तुमच्यासोबत शेअर करते, तर व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघून व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये मला नक्की कळवा. सकाळी लवकरच पूजा मांडायची होती, त्यामुळे मग मी रात्रीच हे सगळं सामान घेऊन आले होते. तर बाहेरून जे सामान आणायचं होतं तर ते रात्रीच घेऊन आले होते. तर हे पूजेसाठी लागणारं नारळ, 5 फळं, परत ही पत्री, फुलं, पानं, देवीसाठी वेणी, ओटीचं सामान, हे सगळं सगळं सामान मी रात्रीच घेऊन आले होते. आणि फुलं वगैरे सगळे रात्री फ्रीजमध्ये ठेवून दिले होते, आणि कारण की जेणेकरून सकाळी मला गडबड होणार नाही म्हणून हे रात्री सगळं आणून ठेवून दिलं होतं. आणि सकाळी सकाळी तर टिफिनसाठी चपाती, टोमॅटोची चटणी, भात असा मेनू बनवून घेतला होता. आणि त्यानंतर टिफिन वगैरे पॅक करून दिले आणि काव्यासाठी ते दूध पण गरम करून घेतलं लगेचच आणि टिफिन वगैरे पॅक करून त्यांना पाठवून दिलं. मग ते दोघे गेल्यानंतर मला घरात भरपूर सारा पसारा पडला होता, तर तो आवरायचा होता, कारण ते गेल्यावर तर अर्धा एक तास तर माझा हा पसारा आवरण्यातच जातो, कारण की घरभर पसारा होतो. मग तो वगैरे आवरून घेतला आणि त्यानंतर मग मी थोडासा ब्रेक घेतला. तर माझा उपवास असल्यामुळे मग मी एक ॲपल आणि थोडीशी कॉफी घेतली आणि थोडा वेळ निवांत बसूनच कॉफी एन्जॉय केली. आणि मग एक छोटासा ब्रेक घेऊन मग परत कामांना सुरुवात केली. तर देवपूजा तर इथं सकाळीच माझी करून झाली होती, तर सगळे फुलं वगैरे ठेवून मस्त छान अशी देवपूजा झाली होती, खूप सुंदर दिसत होतं देवघर. आणि त्यानंतर मग लगेचच इकडं जे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारची पूजा मांडणी असते तर ती करायला घेतली. तर त्याच्या अगोदर सगळं सामान इथं मी व्यवस्थित काढून घेतलं होतं, कारण की कुठं काय ठेवलं ते मलाही लक्षात नव्हतं. त्यामुळे अगोदर सगळं व्यवस्थित काढून बघितलं आणि सगळं सामान जे पूजेसाठी लागणार आहे ते काढून ठेवलं आणि मग लगेचच उंबरठा पूजन करायला घेतलं. तर उंबरठा पूजनसाठी मी इथं हळद, अष्टगंध, गोमूत्र आणि थोडंसं गुलाबजल हे सर्व ॲड करून मिश्रण तयार करून घेतलं आणि त्यानंतर मग ते उंबरठ्यावर सगळीकडे पसरून लावून दिलं. आणि त्यानंतर रांगोळी वगैरे पण काढून घेतली आणि रांगोळी काढल्यानंतर मग अक्षदा, फुलं, हळदी कुंकू हे सगळं वाहून दिवा आणि धूप लावून घेतला आणि अशा प्रकारे उंबरठा पूजन करून घेतलं.
तशा प्रकारे छान असं उंबरठा पूजन वगैरे इथं करून झालं आणि त्यामुळे घरात खूप प्रसन्न वाटतं. आणि तर सकाळी देवपूजा वगैरे झाली होती, तर देवपूजा देवघराच्या बाजूलाच मी इथं ही स्पेस त्यासाठी स्पेशली करून घेतली आहे, जेणेकरून अशी काही पूजा वगैरे असेल तर मला मांडता येईल म्हणूनच. आणि तिथंच मी एक लाल कपडा अंथरला आहे आता आणि त्यावरती मग तांदळांनी स्वस्तिक वगैरे काढून घेतलं. आणि ती सगळी तयारी झाल्यानंतर इथं देवीचा कलश वगैरे पण छान असं तयार करून घेतला. तर कसा वाटतोय ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तिला कलशाला मग सगळे दागिने वगैरे सगळं वेणी वगैरे ठेवून दिली, छान असं सजवून घेतलं. आणि त्यानंतर मग जिथं मी स्वस्तिक काढला होता तांदळाने तर तिथं कलश स्थापना वगैरे करून घेतली. आणि बाजूला सगळी सामग्री म्हणजेच पत्री, फळं, फुलं आणि गणपती बाप्पांना अभिषेक करून त्यांची पण स्थापना केली. आणि आई तुळजाभवानी देवीची पण माझ्याकडे मूर्ती होती तर त्यांची पण स्थापना करून घेतली. आणि ज्याचे कथेचं पुस्तक वगैरे असतं तर ते सगळं इथं ठेवून दिलं, धूप दीप वगैरे सगळं लावून दिलं आणि थोडीशी साखर ठेवून दिली, कारण की नैवेद्य मला नंतर दाखवायचा होता म्हणून. आणि त्यानंतर मग मी इथं आरती वगैरे पण करून घेतली आणि देवीला नमस्कार करून घेतला. तर कशी वाटत आहे पूजा ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि तुम्ही कशा प्रकारे पूजा मांडता ते पण मला कमेंटमध्ये नक्की कळवा. हे अशाच प्रकारे की काही वेगळी पद्धत असते ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर आता पूजा वगैरे इथे छान झाली आहे माझी. तर ते पुढं मी दिवसभरात काय काय करते ते तुमच्यासोबत शेअर करते, तर व्हिडिओ शेवटपर्यंत असाच बघत राहा. तर मला इथे आता आमच्या ॲनिव्हर्सरीसाठी केक बनवायचा होता, पण नंतर पाहिलं तर ऐनवेळेला माझ्याकडली क्रीम संपली होती आणि मला वाटलं की माझ्याकडे क्रीम आहे, मी याच ह्याच्यावर बसले होते, पण संपली होती क्रीम म्हणून मला बाहेरूनच केक आणावा लागला मग. तर मी हा बटरस्कॉच चॉकलेट फ्लेवरचा केक आणला होता आणि त्यानंतर आम्ही असं छोटंसं सेलिब्रेशन केलं. तर केक कटिंग वगैरे घरीच करून घेतलं. तर असा होता माझा आजचा आउटफिट. तर तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा, कारण की मी पुढे थोडेसे फोटो पण अटॅच केले आहेत. तर कसा वाटला आउटफिट ते पण मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर असं छोटंसं आमचं सेलिब्रेशन झालं आणि आता आम्ही तयार होऊन बाहेर निघालो आहे. तर आता कुठं जायचं अजून आम्ही ठरवलं नाही, पण बघू आता काय होतं ते. तर काव्या पण इथे छान अशी रेडी झाली आहे आणि तिचं जे नवीन इयर कफ आहे तर त्याच्यासोबतच तिचं खेळणं चालू आहे. तर आम्ही छान असं इथं तयार होऊन आता निघालो आहे. तर बघू आपण आता पुढे कुठं जातो आहे तो. आम्हाला एक हॉटेलमध्ये जायचं होतं, आम्ही ठरवलं होतं, पण आम्हाला खरंच खूप लेट झाला होता आणि तिकडून यायला आम्हाला खूप लेट झाला असता, कारण निघायलाच एवढा लेट झाला होता, म्हणून आम्ही ते कॅन्सल केलं आणि म्हणलं आता इथं जवळच्या जवळ कुठंतरी जाऊ. तर आमच्या घराच्या जवळ घेवर नावाचं हे हॉटेल होतं आणि इथं राजस्थानी गुजराती थाळी टाईप असं जेवण होतं. तर त्यांनी पूर्ण डेकोरेशनला राजस्थानी टच दिला होता असं आणि छान सुंदर असं डेकोरेशन केलं होतं. तर गेल्या गेल्या इथं छान असं सुंदर तुळशीचं वृंदावन होतं आणि ही जी स्कूटर होती त्यावरती काव्या कमीत कमी 10-15 मिनटं तर खेळत होती. तर तिची गेल्या गेल्या इथं मस्ती चालू होती. असं काही बाहेरचं डेकोरेशन होतं. तर डेकोरेशन वगैरे मस्त केलं होतं त्यांनी, पूर्ण राजस्थानी टच दिला होता आणि जेवायला अशी प्रॉपर थाळी होती. तर थाळीमध्ये भरपूर प्रकारच्या डिशेस होत्या. तर welcome drink, 5-6 प्रकारच्या भाजी, दाल, कढी, रोटी, ढोकळा, दालबाटी, मालपुवा आणि शिरा. असं स्वीटमध्ये मालपुवा आणि शिरा होता, पापड वगैरे हे सगळं होतं. पण पर्सनली मला तर ही टेस्ट अजिबात आवडली नाही. फक्त आणि फक्त दालबाटी थोडीशी टेस्टी होती, बाकी तर मला एवढं काही जेवण आवडलं नाही. आणि एक आलूची सब्जी एक छान होती, बाकी ढोकळा वगैरे पण काही परफेक्ट झाला नव्हता. मग आम्ही जेवण वगैरे केलं आणि त्यानंतर एक शेवटी मिठा पान होता तर तो घेतला, तो ट्राय केला तर तो छान होता टेस्टला पान. आणि त्यानंतर जेवण वगैरे करून मग तिथून निघालो. तर निघाल्यावर येता येताच बाहेरच आम्हाला एक जवळच तिथं हँडलूमचं एक्झिबिशन दिसलं. तर आम्हाला घ्यायचं तर काही नव्हतं, पण पाहून येऊया म्हणून आम्ही आतमध्ये गेलो. तर हे जे सिरॅमिकचे पॉट्स वगैरे, cup, coffee mug, trays, jars वगैरे भरपूर काही व्हरायटी होत्या तिथं, पण त्यांनी खूप प्राईस सांगत होते.
मी तर तिथून काही घेतलं नाही, फक्त एक दोन कॉफीचे मग तेवढे घेतले. मला ॲनिव्हर्सरीला ही सुंदर साडी गिफ्ट केली आहे. तर काहीतरी मुंगा सिल्क काहीतरी साडीचं नाव आहे. तर कलर वगैरे खूप सुंदर आहे. तर यावरती व्हाईट कलरचं ब्लाऊज कॉन्ट्रास्टमध्ये घातलं तर खूप सुंदर दिसणार आहे. तर हे असा होता आमचं ॲनिव्हर्सरीचं सेलिब्रेशन आणि आजच्या गुरुवारची पूजा. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप thank you. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि subscribe करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट vlog मध्ये, तोपर्यंत बाय.